ज्यांच्या नावात किरण आहे, विचारांचा किरण, खऱ्या विचारांचा किरण जे या जनमानसामध्ये पसरवतायत, त्या आदरणीय kiran mane सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सगळ्यांना जय शिवराय, जय भीम. मी आत्ता या कार्यक्रमाला यायला निघालो. माझे साडू माझ्याबरोबर आहेत, ते म्हणले एवढं कोट बीट घालून अवॉर्ड फंक्शनला चालल्यासारखा का चाललाय? म्हणलं माझ्या इंडस्ट्रीतले सगळे अवॉर्ड झक मारतील, ऑस्कर सुद्धा झक मारल असं अवॉर्ड फंक्शन इथं आहे, मी नटून थटून जाणार म्हटलं. माझ्या आयुष्यातली एक इच्छा होती अशी, आमच्या क्षेत्रात जे नट मोठे होतात, पैसा कमवतात खूप, आणि मग प्रत्येकाची इच्छा असते की माझं गोव्यात एक फार्म हाऊस असावं, माझं महाबळेश्वरला एक फार्म हाऊस असावं, अमुक तमुक असे, किंवा मन्नत सारखा समुद्रकिनारी बंगला असावा. आता माझ्या ह्या इतर उद्योगामुळे मला आता ते इतका पैसा मिळेल का नाही माहिती नाही माझ्या क्षेत्रातून, पण कधी मिळालाच तर माझी एक इच्छा खूप मनापासून आहे, माझं कोल्हापुरात घर असावं.
ते मिळवून देण्याचं काम आम्ही करू.
<laughs> खूप बरं होईल, माझी ती एक इच्छा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरु संत तुकोबाराया, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या पूर्वजांचं, आपल्या महामानवांचं मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. लहानपणी मला जत्रेत कुस्त्या बघायचं लय येड होतं, कुस्त्या बघायला लय आवडायच्या. मी जत्रा असली की पहिल्यांदा कुस्त्याचं मैदान कधी येते बघायचो आणि मग वडिलांच्या मागं लागायचो, मला कुस्त्या बघायच्यात, मला कुस्त्या बघायच्यात. मग वडील मला बोटाला धरून घेऊन जायचे. कुस्त्या बघायला बसलं की तुम्ही कोल्हापुरात कुस्त्या बघता, तुमच्याला कुस्ती रंगात आली ना की सगळी माणसं अशी उठून उभी राहतात, एक्साइट होऊन. माणसं उठून उभी राहिली की मला काही दिसायचं नाही, मी अस्वस्थ व्हायचो. मग वडील मला उचलून खांद्यावर घ्यायचे. खांद्यावर त्यांनी घेतल्यावर मला लख्ख सगळं दिसायला लागायचं. मग मी बारकाईनं ती कुस्ती बघायचो, त्यातले डाव प्रतिडाव सगळं बघून असं मेंदूत कोरून ठेवायचो. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावर मधल्या सुट्टीत सगळी पोरं मित्रमैत्रिणी माझ्या भोवती जमायचे आणि कुस्तीचं कालच्या सांग की आम्हाला वर्णन. मग मी त्यांना ते जे मी बघितलेली कुस्ती आहे त्याचं रसभरीत वर्णन करून सांगायचो. सगळे भारावून जायचे.
आजकाल मी सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आपल्या महामानवांविषयी बऱ्याच घटना लिहितो, त्यांचे विचार लिहितो आणि ते आकर्षक पद्धतीनं लिहितो. ती एक कला माझ्याकडे आहे कलाकार म्हणून. आणि महाराष्ट्रातले तुम्ही सगळे माझे मित्रमैत्रिणी, सगळे पुरोगामी विचारांचे लोक भारावून जातात, माझं कौतुक करतात. भक्त पिलावळीत हलचल निर्माण होती, तिकडं हादरा होतो सगळा, पळापळ सुरू होते, सगळे झुंडीनं मला ट्रोल करायला येतात, मला भरपूर शिव्या बिव्या देत असतात. पण एकाही माईच्या लालमध्ये हिंमत नसते की त्याच्यावर आक्षेप घ्यायचा मी जे लिहिलंय त्याच्यावर. त्याचं रहस्य मी तुम्हाला सांगतो. जसं मी वडिलांच्या खांद्यावर बघून कुस्त्या बघायचो, तसं आपल्या विचारधाऱ्यातले जे मोजके अभ्यासू, जाणकार, सत्यशोधक इतिहासकार आहेत, इतिहास संशोधक आहेत, त्यांच्या खांद्यावर बसून मी तो इतिहास पाहिलेला असतो. अशा इतिहास संशोधकांपैकी एक इंद्रजित सावंत सर. छावा सिनेमाचा लोकप्रियतेचा फायदा घेऊन समाजात मुस्लिम द्वेष पसरवण्याचा, समाजात दुही माजवण्याचा डाव जर उधळला गेला असेल तर फक्त इंद्रजित सावंत सरांच्यामुळे. त्याच्यामुळेच बहुतेक हतबल होऊन प्रशांत कोरटकर नावाचा नीच विचारधारेच्या गटारातला किडा सरांवर चिखलफेक करायला आला. तो प्रयत्न अयशस्वी झाला. पण मला काय वाटतं माहिती का सर, झालं ते बरं झालं. आपल्या महामानवांविषयी या विचारधारेच्या लोकांच्या मनात किती घाण भरली ही या निमित्तानं समोर आली. सर, आपल्यातले जे भरकटलेले बहुजन आहेत त्यांना जी गोष्ट सांगायला आपल्याला 5-10 वर्ष तरी गेली असती, ती एका फोनमुळे आली प्रकाशात. ज्या महामानवांचं नाव घेऊन तुम्हाला जय जयकार करायला लावत होते, तुम्हाला हिंदुत्व शिकत होते, त्याच महामानवांविषयी काय बोलतायत बघा. आज त्या कोरटकराची पळता भुई थोडी झाली. कुठं पळू कुठं लपू अशी त्याची अवस्था झाली. होणारच. अहो, छत्रपती संभाजी महाराजांना बाई बाटलीबाज ठरवणाऱ्या सावरकर, गोळवलकर, आणखीन एक पुण्याचा स्वतःला शिवशाहीर म्हणून घेणारा एक बाजारबुणगा इतिहासकार, यांच्या कलुषित विचारांवर पोचलेली ही पिलावळ आहे. कशाचा आधार नाही, कुठला पुरावा नाही, फक्त एक माज रक्तात असलेला पिढ्यानपिढ्या की आम्ही सर्वज्ञ. या माजापोटी उचलली जीभ लावली टाळ्याला. आम्ही जे बोलतो, तुम्हाला सांगितलं की सावंत सरांसारख्या इतिहासकारांच्या खांद्यावर बसून इतिहास बघतो आणि मग बोलतो. पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही असत्य कथन करणाऱ्या गाढवांच्या पाठीवर बसून इतिहासाचा विपर्यास बघितलात तर कोरटकर सोलापूरकर सारखी दयनीय अवस्था होणार.
ती गाढव लाता घालणारच तुम्हाला. जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणून गेलेत, एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता. आता अभंग सांगायच्या आधी तुम्हाला सांगतो, ब्रह्मचारी म्हणजे प्रशांत कोरटकर आणि गाढव म्हणजे त्यांचे ते असत्य कथन करणारे इतिहासकार. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता हानोनिया लाता पळाले ते. एक अतिउत्साहात ब्रह्मचारी झालेला माणूस होता. ब्रह्मचर्य स्वीकारलं विकारलं, काही दिवसानंतर त्याला भावना अनावर व्हायला लागल्या, सहन होईना त्याला ब्रह्मचर्य. मग कुणाला कळू नये म्हणून ते गाढवाला झोंबायला गेलं. त्या गाढवानं नको तिथं नको इतक्या लाता घातल्या आणि ते पळून गेलं. तुकोबाराय म्हणतात, गाढवही गेले ब्रह्मचर्य गेले, तोंड काळे झाले जगा माझी. हे ना ऐसे झाले, हे ना तैसे झाले, तुका म्हणे गेले वायाची ते. अशी अवस्था कोरटकराची झाली. पण सर, तुमचा जो फोन आहे ना, तो ऐकल्यानंतर मला एक कळलं की स्वैर जिभेविरोधात विवेकी मेंदू कसा बोलू शकतो. काय संयमाने तुम्ही उत्तरं दिली. मी विचार करत होतो की मी जर हा फोन रेकॉर्ड केला तर माझ्या शिव्या म्यूट करायला लागल्या असत्या. पण खरंच एक अभ्यासू संयमी इतिहासकार कसा बोलू शकतो? आणि छाव्याच्या निमित्तानं आपल्या छाव्यावर टपून बसलेले जे कोल्हे कुत्रे होते ते सगळे उघडे पडले, सगळे. आता जरा गंभीर विषयाकडे येऊया आपण. का असं होतंय हो? एक साधा सिनेमा येतो, लोकांचं मनोरंजन करणारा ऐतिहासिक सिनेमा येतो. त्या सिनेमामधली काही, तो सिनेमा बघून त्यातली काही तथ्य आपला एक इतिहासकार समोर आणतो. या गोष्टीमुळं एवढी आग लागायची, राजकीय वातावरण तापायची काय गरज आहे? का होतंय हे? म्हणजे तुम्ही कोरटकरला बघितलं असेल, कोरटकर हे एक प्याद आहे, त्याचे अनेक जणांबरोबर फोटो आहेत, ते व्हायरल झालेत. म्हणजे त्या सगळ्यांना आग लागली, त्या सगळ्यांच्या वतीनं कोरटकर बोललाय. एवढी सगळ्यांना का आग लागली? एक सिनेमा आहे, साधा सिनेमा आहे. आजकाल हे का घडतंय? गांभीर्याने विचार करा. सिनेमा, साधा सिनेमा, मी एक नट तुमच्याशी बोलतोय, सिनेमात काम करणारा नट तुमच्याशी बोलतोय. आमच्या क्षेत्राचा कसा वापर होतो हे मला तुम्हाला सांगायचंय. एक साधा सिनेमा आहे, सिनेमाची चर्चा तुम्ही 75 वर्षात कधी संसदेत झालेली बघितली का कुठल्या सिनेमाची? की शोले सिनेमावरून गदारोळ झाला, इंदिरा गांधी काहीतरी बड असं काय झालंय? कधी सिनेमावरून झाले का? की विधानसभेतलं वातावरण गरम झालंय सिनेमावरून? आजकाल का होतंय? सिनेमा या लोकांना एवढा महत्वाचा का वाटतो?
मी 2.5-3 वर्षांपूर्वी गांधी भवनात एक भाषण केलं होतं, त्यात हे सांगितलं होतं, ते बरंच व्हायरल झालं होतं. आज पुन्हा सांगायची वेळ आली ती. त्यावेळी मी म्हटलं होतं की आजकाल छत्रपती शिवाजी महाराजांवर खूप सिनेमे येऊ घातलेत, काही सिनेमे आलेत, काही येऊ घातलेत. यामागं कारण व्यवसाय हा नाही, म्हणजे ते सिनेमे चालतात आणि पैसा कमवायचा म्हणून निर्माते काढतात असं नाही, यामागे एक मोठं षडयंत्र आहे. आता हे मला कसं माहिती आहे, तर मी या क्षेत्रातला आहे. त्या सिनेमांचे जे दिग्दर्शक आहेत, जे मराठीतले दोघं तिघ जण आहेत, ज्यांना मी एकांकिका स्पर्धांपासून ओळखतो, ते त्या मनुवादी विचारधारेचे ते स्वयंसेवक आहेत, लहानपणापासून कट्टर स्वयंसेवक आहेत. त्यांना मी लहानपणापासून अगदी आम्ही एकत्र स्पर्धा करत करत मोठे झालोय. मला माहिती आहे हे या विचारांचे आहेत, यांची कुवत दिग्दर्शक म्हणून काय आहे ही पण मला माहिती आहे. अचानक त्यांची मीडिया हाईप केली जाते, त्यांना प्रसिद्धी दिली जाते, त्यांच्या मुलाखती तुम्हाला सगळीकडे दिसायला लागतात. अचानक एक ज्या दिग्दर्शकाची एक एकांकिका दिग्दर्शित करायची लायकी नाही, तो अचानक 10-10 सिनेमांची घोषणा करतो की मी छत्रपती शिवाजी महाराजांवर 10 सिनेमे काढणार आहे. अरे आपण आमच्या क्षेत्रातले कोणी तर बसले असतील, एक सिनेमा काढताना काय होतं आपल्याला माहिती. अचानक 10 सिनेमांची घोषणा तो करतो, कसा करू शकतो? एवढं फंडिंग येतं कुठून आणि कशासाठी? तर शिवरायांचा वापर सिनेमातून फक्त धर्म आणि संस्कृती याच्या अंगानं करून मुस्लिम द्वेष पसरवायचा, जो छत्रपती शिवरायांच्या मनात सुद्धा नव्हता. तुम्ही सगळे सिनेमे बघाल तर फक्त युद्धाच्या कथा, लढाया मुघलांबरोबर झालेल्या. अरे तेवढंच आयुष्य होतं का त्यांचं? त्या पलीकडं समुद्रासारखे अथांग छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते अजूनपर्यंत सिनेमात आलेलेच नाहीत, नाटकात आलेलेच नाहीत. फक्त तेवढ्याच कथा, तेवढ्याच 2-3 कथा, ढाली तलवारी गड किल्ले याच्या पलीकडे आपला इतिहास जातच नाही सिनेमातून. मी विशेषतः सिनेमाचं तुम्हाला सांगतोय, ग्रंथांचं पण सांगतो, पण सिनेमातून हे केलं जातं. मग का केलं जातं, याचा राजकीय फायदा कसा होतो हेही तुम्हाला सांगतो. अँटोनियो ग्रामसी नावाचा एक तत्ववेत्ता, इटालियन तत्ववेत्ता, तो आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडात समकालीन होता तो त्यावेळेचाच. त्याला मुसोलिनीने त्यावेळी खूप त्रास दिला, स्थानबद्ध केलं होतं. तो अँटोनियो ग्रामसी, त्याचं हेजिमनी नावाची एक संकल्पना आहे. हेजिमनीमध्ये तो असं म्हणतो की हे जे वर्चस्ववादी काय फॅसिस्ट लोक आहेत, हे सत्ता मिळवण्यासाठी किंवा मिळवलेली सत्ता टिकवण्यासाठी चित्रपट, नाटक, साहित्य यांच्या माध्यमातून आपल्या हव्या असलेल्या जाणीवा जनतेमध्ये नकळत पेरून कुठल्याही बळाशिवाय सत्ता अबाधित ठेवतात, कुठल्याही बळाशिवाय.
काही करायला लागत नाही सिनेमातून तर त्या जाणीवा पेरल्या ना, त्यांच्या म्हणजे त्यांच्या यशाचा पासवर्ड हाच आहे, सांस्कृतिक वर्चस्व. एकदा तुम्ही ते मिळवलं ना की काही करायला आपल्या अशी हजार भाषणं येऊ देत, त्यांचा एक सिनेमा काम करून जातो, मुस्लिम द्वेष पेरून जातो. आणि मग इलेक्शनला बघा ना, फक्त मुस्लिम एवढाच विषय होता. या सिनेमांनी काय काम केलं होतं ते बघा तुम्ही. या सिनेमांचा वापर अशा पद्धतीनं केला जातो. आणि मग आपल्याला त्या सिनेमातून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज त्या युद्धाचे कथांमधून सुद्धा खऱ्याने सांगितलं जातं, खऱ्या खोट्यांचं मिश्रण करून सांगितलं जातं. आता हे पण मी काही भाषणांमध्ये सांगितलं, पण ह्याची मी पुनरुक्ती पुन्हा पुन्हा करतोय आता, की हे वर्चस्ववादी इतिहासकार आहेत जे आपल्याला छत्रपती शिवरायांचा किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगताना आपल्याशी चॅलेंजचा डाव खेळतात. हे कायम लक्षात ठेवा. मी बऱ्याच भाषणांमध्ये सांगतो, याची पुनरुक्ती करतो, कारण हे प्रत्येकाच्या लक्षात राहिलं पाहिजे प्रत्येक वेळी सिनेमा बघताना किंवा इतिहास वाचताना, व्हॉट्सअप फॉरवर्ड वाचताना. हे आपल्याशी चॅलेंजचा डाव खेळतात. चॅलेंज, तुम्ही जर पत्ते खेळत असाल तर तुम्हाला चॅलेंजचा डाव माहिती असेल. चॅलेंज कसं खेळतात? आपल्या हातातल्या पत्त्यांमध्ये खऱ्या खोट्यांचं मिश्रण करून समोरच्याला खपवायचे आणि त्याला उल्लू बनवायचं. वर्चस्ववादी इतिहासकार जेव्हा छत्रपती शिवरायांचा इतिहास लिहितात तेव्हा कायम असं वाटत राहतं की आपण चॅलेंजचा डाव खेळतोय. म्हणजे चॅलेंजमध्ये कसं, दोन खरे चार खोटे पत्ते करायचे, सहा पत्ते समोरच्याला खपवायचे, किंवा दोन खरे एक खोटा खपवायचा, तीन खरे पाच खोटे असे खपवायचे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी दोन खऱ्या गोष्टी सांगायच्या ज्या इंद्रजित सावंत सुद्धा खोडू शकणार नाहीत. आणि हळूच एकदा आपला विश्वास बसला की चार खोट्या गोष्टी आपल्या मेंदूत मुरवायच्या. असा चॅलेंजचा डाव ते वर्षानुवर्ष खेळत आले. त्यातलं एक छोटं उदाहरण तुम्हाला सांगतो, जे अगदी आपण लहानपणापासून बघतोय. छोटं उदाहरण आहे. आपल्या सर्वसमावेशक स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक अत्यंत संकुचित बिरुद चिटकवण्यात आले पूर्वीपासून. कुठलं? गो ब्राह्मण प्रतिपालक, पहिल्यापासून. तर आता यातला चॅलेंजचा डाव तुम्हाला सांगतो. गो म्हणजे काय? गाय. गाईला आपल्या समाजात अत्यंत आदराची, जिव्हाळ्याची, पूज्यतेची भावना आहे. बहुजन घरांमध्ये गाय अत्यंत उपयुक्त असते, कष्टकरी घरांमध्ये. गायींचं रक्षण करण्यात वाईट काय आहे? चांगलंच आहे ना. छत्रपती शिवाजी महाराज गोप्रतिपालक होते का? तर होते. हा खरा पत्ता. आता यात खोटा पत्ता, गो ब्राह्मण प्रतिपालक खपवला. कोण नाही म्हणतं याला? बरं, छत्रपती शिवाजी महाराज फक्त ब्राह्मणांचं रक्षण करत होते का हो? त्यांच्या प्रजेत असलेल्या मुसलमानांपासून 18 पगड जातीचं त्यांनी रक्षण केलं, सगळ्यांना समान न्याय दिला.
पण तरी हे संकुचित बिरुद चिकटवलं गेलं. बाबा पुरंदरेंच्या इतिहासात, पूर्वीच्या इतिहासाच्या कुठल्याही तुम्ही पुस्तकात बघितलं तर पानोपानी गोब्राह्मण प्रतिपालक, गोब्राह्मण प्रतिपालक. मग जेव्हा आपल्या विचारवंतांनी अनेक पुराव्यांसहित ते सिद्ध केल्यानंतर 2015 नंतरच्या आवृत्तीतून तो शब्द काढला गेला, डिलीट केला. डिलीट केला म्हणजे तो खोटा होता. अशा पद्धतीनं चॅलेंजचा डाव आपल्याशी ते खेळत आले. म्हणजे आत्ता छावानंतरची जी इंद्रजित सावंत सरांची मुलाखत प्रसिद्ध झाली त्यात पण एक चॅलेंजचा डाव आहे, तुम्हाला सांगतो मी. सावंत सरांनी सांगितलं की फ्रान्सिस मार्टिनची डायरी आहे, त्या डायरीत त्यांना सांगितलं की दोन ब्राह्मण सरकारकुनांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं. आणि त्यांनी त्यावेळी हे पण सांगितलं की याच्यापूर्वी ते बऱ्याच अनेकांनी ते भाषांतर केलंय. तर त्यांनी सरदेसाईंचं एक भाषांतर सांगितलं. ते म्हणाले की त्यांनी पण फ्रान्सिसच्या डायरीचं भाषांतर केलंय. ते भाषांतरात त्यांनी, भाषांतर म्हणजे काय असतं, त्यानं जे लिहिलंय त्याचा अनुवाद रूपा, तर त्यांनी ते केलंय. त्यांनी लिहिलंय की दोन ब्राह्मण सरकारकुनांनी पकडून दिलं कंसात कवी कलशाच्या द्वेषापोटी. हे स्वतःच्या मनाचं घातलं, खोटा पत्ता. सगळे खरे पत्ते, त्यात एक खोटा पत्ता घुसडून दिला. आता याचं कारण काय, त्या गद्दारीची तीव्रता कमी करायची. म्हणजे त्यांनी केलं असेल, समजा ब्राह्मण सरकार कोणी पकडून दिलं असेल, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल द्वेष नव्हता बरं का, कवी कलशाबद्दल द्वेष होता. म्हणजे त्या गद्दारीची त्या तीव्रता कमी करायची, म्हणजे आपल्या मनातला राग कमी करायचा हा हेतू असतो. तो अनेक सिनेमांमधून सुद्धा हा डाव खेळला जातो. आता शेर शिवराज नावाचा त्याच दिग्दर्शकाचा एक सिनेमा आहे, मराठीत आलाय, त्यातला एक सीन आहे कृष्णा कुलकर्ण्याला मारलेल्याचा. तो सीन आपण सगळे बहुजन आनंदानं व्हायरल करत असतो, सगळे व्हायरल करत असतो. त्यात एक खोटा पत्ता पण आपण व्हायरल करत असतो. तो खोटा पत्ता तुम्हाला सांगतो, 2-3 खोटे पत्ते तुम्हाला गमतीशीर सांगतो तो प्रसंग. की एकतर मी सावंत सरांशी सुद्धा या सीनवर खूप वेळा बोललोय, एक खूप उशीर बोललोय मी त्यांच्याशी. आता कसं आहे की मला त्यावेळी कसं वाटतं की त्यावेळीची इतकी धांदल असेल असं मला वाटतं, माझा तर्क सांगतो, म्हणजे मी त्या माझ्या तर्कावर मी नाही विश्वास ठेवत, जे तथ्य आहेत त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. पण मला काय वाटतं की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्याला खलास केला, सय्यद बंडाचा हात उडवला, धाम इतकी विचार करा ना, त्या परिस्थितीचा विचार करा, त्याचे हजारो सैन्य आपलं मुठभर मावळे झुडपात लपून बसलेत, ते हल्ला करायला उठले. त्या काही काही मला वाटतं की कृष्णा कुलकर्णी समोर आला असेल, तलवार घेऊन त्यानं वार केला असेल, तो वार कपाळावर पुसटसा लागून गेला असेल, एका क्षणात एका शॉटमध्ये मुंडकं उडवलं असेल महाराजांनी, असं मला वाटतं. पण ठीक आहे ना, आपण जे इतिहासात लिहिले ते मान्य करूया. मला सावंत सर त्यावरती फार संयमी वाटतात. ते मला म्हणले अहो असेल ते kiran mane असेल, झाले असतील डायलॉग त्यांच्यात. तर आता त्यातले डायलॉग तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा महाराज ताड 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 येतात, मागून कृष्णा कुलकर्णी खाली पडलेली तलवार उचलतो, धावत धावत येतो, म्हणतो राजे दगा केलात. हा कुठल्याही इतिहासात वाक्य नाही, पण त्यांनी केले, ठीक आहे, डायलॉग बाजी असावी सिनेमात थोडी. महाराज काय म्हणतात याच्यावर, दगा आम्ही केला, पहिला वार खानानं काढला. म्हणजे शाळेतला मास्तर तुम्हाला विचारतो ना, का मारलंस त्याला? नाही ना मास्तर, पहिल्यांदा त्यानं मला मारलं. एवढे अन्सरेबल असतील का हो छत्रपती शिवाजी महाराज? अफजल खानाचा नोकर साधा त्याच्या हाताखालचा, त्याला अन्सरेबल नाही नाही मी नाही बरं का, असं का करतील? बरं ठीक आहे. त्यानंतर पुन्हा महाराज म्हणतात जा सोडला तुला. महाराज वाढतात, परत तो तलवारीत वार करतो. महाराज तो वार चुकवतात. महाराज म्हणतात की कृष्णाजी आम्हास मजबूर करू नका तुम्हाला मारायला. मला असं सारखं असं शिवशिवत होत्यात, महाराज एवढा का विचार करतील? ज्यांनी पत्रात लिहिलंय ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो, गनिमाचा गनिम तो तसाच नतीजा पावेल, या त्यांनी स्वतः लिहिलंय. पण म्हणलं ठीक आहे, सावंत सर मला म्हणले असू दे, झालं असेल तसं, लय संयमी माणूस. मी सावंत सरांना फोन हवा असं कसं ते. तर ते परत महाराज म्हणतात की आम्ही ब्राह्मणावर वार केला तर शिवशंकर आम्हावर हसेल. ये कब हुआ? भगवान शंकरांवरची मी सगळी पुस्तकं वाचलेली आहेत. माझी आई 16 सोमवार करत होती, तिथपासून ते डॉक्टर आळस साळुंके तात्यांनी लिहिलेल्या पुस्तकांपर्यंत मी सगळी पुस्तकं वाचली. कुठेही हे वाक्य नाही की तुम्ही ब्राह्मणाला मारलं तर मी हसेन तुमच्यावर, असं कुठेही वाक्य नाही. पण ठीक आहे, इंद्रजित सावंत सर म्हणले काही इतिहास तज्ञांनी ते लिहिलेलं आहे वाक्य, बघा किती संयमी माणूस आहे. म्हणजे ठीक आहे. त्यानंतर पुन्हा महाराज म्हणतात की मला शहाजीराजेंनी आण दिली, म्हटलं ते पण ठीक आहे. आणि जेव्हा महाराज त्याचे बुंडकं उडवतात त्यानंतर एक डायलॉग आहे, तो डायलॉग कुठल्याही इतिहासाच्या पुस्तकात नाही, पण त्यातले खोटे पथ्य तुम्हाला सांगतो कसे वापरले. त्या मेलेल्या कृष्णा कुलकर्ण्याकडं सिनेमातले महाराज बघतात आणि म्हणतात विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी. हा पहिला खोटा. मग एक वाक्यात किती खोटे पथ्य आहेत बघा, एक वाक्य लांबलचक आहे, ते वाक्य बघून सगळे आपण टाळ्या वाजवतो. पहिलंच काय, विधभर पोटाच्या टिचभर, म्हणजे यांना गद्दारी केली ती विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी बरं का, म्हणजे तीव्रता कमी होती गद्दारीची, पोटासाठी केलं रे त्यांना. अरे पोटासाठी केलं असतं तर तो मरून पडला तिकडे त्याचा मालक, कशाला तलवार घेऊन धावत येईल. तो ज्या अर्थी तो वकील होता, बरं तो योद्धा होता का नाही, तो वकील होता. वकील असूनही त्याचं काम नसूनही तो तलवार घेऊन अंगावर आला, म्हणजे त्याची पॅशन होती ती. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर त्याचा राग होता खरा. साधं आहे ना ते की तो वीजभर पोटासाठी तर तो म्हणला सर मालक मेला, आता मी काय करू, पगार तर येईल माझा माझा किंवा नाही येईल, असं त्याला काळजी. विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी. पुढचा आहे का, आपली असामान्य बुद्धिमत्ता, कृष्णा कुलकर्णीची असामान्य बुद्धिमत्ता.
असामान्य हा शब्द साधा आहे का? साधा नाही, सामान्य नाही शब्द, म्हणून तर असामान्य. असामान्य बुद्धिमत्ता. मला मी तुमच्याकडे मांडी घालून बसणार आहे. कृष्णा कुलकर्णीचा इतिहास सांगा, त्याची असामान्य बुद्धिमत्ता मला तपासून सांगा. काय मी सगळी शूटिंगची सुट्टी बिट्टी काढून देतो. असं कसं? बघा, वितभर पोटाच्या टिचभर खरगीसाठी आपली असामान्य बुद्धिमत्ता पुढे ऐका. परकीयांकडे गहाण टाकणारी ही वृत्ती. आता बघा, कृष्णा कुलकर्ण्यानं गद्दारी केली, मग कुणाकडे गेला तो? परकीयांकडे. हा, आणि शिर्केंचं नाव घेतलं असेल तर मुसलमानांकडे. इथं मुसलमान हा शब्द वापरलेला नाही. आपली असामान्य बुद्धिमत्ता परकीयांकडे. तीव्रता कमी केली, तीव्रता कमी केली, तुम्हाला ते टोचणं कमी केलं. कृष्णा कुलकर्णीची गद्दारी तुम्हाला टोचणं एका वाक्यात कमी करून टाकलं. विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी आपली असामान्य बुद्धिमत्ता परकीयांकडे गहाण टाकणारी ही वृत्ती कृष्णा कुलकर्णी बरोबर, कृष्णा बरोबर इथेच संपून जाऊ देत. कुलकर्णी काय म्हणाला तो, ते पण तो पत्ता लपवला. पण अशा पद्धतीनं चॅलेंजचा डाव खेळला जातो. एक एक वाक्य त्यांच्याकडून येतं ना, एक एक वाक्य गाळून घ्यायचं, तपासून घ्यायचं, जोखून घ्यायचं. आपल्या गावात आपले इतिहास संशोधक त्यांना विचारायचं हे खरं आहे का बाबा, किंवा मला पुरावे दाखवा. कारण हे कुठल्या मार्गानं तुमच्या मेंदूत घुसतील सांगता येत नाही. डॉक्टर आ साळुंके तात्या म्हणतात की ज्यांना लोकांना गुलाम बनवायचं असते ते लोकांच्या मेंदूवर पहिला कब्जा करतात. पहिला मेंदू, तुमचा मेंदू बधीर करून टाकतात. मग आपल्याला शोषण हे शोषण न वाटता आपला धर्म वाटायला लागतो, ज्याचा आपण आता सगळे उदाहरण बघतोय आजकाल आपल्या भोवताली. पहिल्यांदा मेंदूवर कब्जा करतात. मेंदू हा खूप महत्वाचा अवयव आहे. पूर्वी काय होतं की आपले बहुजन, आपले पूर्वज, आपले आजे पंजे खापर पंजे अडाणी होते हो, शिकलेले नव्हते, सोपं होतं त्यांना गंडवणं. आजही सोपं का जातंय? तर आपल्याकडे आपण शिकलोय, आपल्याकडे डिग्र्या वगैरे आहेत, मेंदूचा वापर पुरेपूर करत नाही आपण. आणि मग त्यांनी तीन मार्ग पकडले. एक म्हणजे व्हॉट्सअप फॉरवर्ड, दुसरं म्हणजे न्यूज चॅनेल, आणि तिसरं म्हणजे प्रोपोगंडा सिनेमे. याच्या माध्यमातून तुमचा मेंदू बधीर करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे तिन्ही गोष्टींवर जे जे काय येतं अक्षरशः गाळून जाचून परखून घ्या, चिकित्सा करा प्रत्येक गोष्टीची. म्हणजे त्यांनी सगळं खरं सांगितलं तरी सुद्धा एक वाक्य कुठेतरी असतं ज्याची त्यांनी मेख मारून ठेवलेली असती त्या वाक्यात. त्यांच्याकडून येतं ते तर वाक्य न वाक्य नीट वाचायचं, नीट शब्द न शब्द नीट वाचायचा, त्याशिवाय विश्वासच ठेवायचा नाही. कारण आपला मेंदू हा खूप महत्वाचा अवयव आहे.
मेंदू आपल्या ॲक्च्युली आपल्या शरीरापेक्षा 2% वजन मेंदूचं असतं. शरीराचं जेवढं वजन असतं त्याच्यात 2%, पण आपण जेवढा श्वास घेतो ना त्यातला 25% ऑक्सिजन एकट्या मेंदूला जातो. एवढा महत्वाचा अवयव आहे. 14 अब्ज पेशी असतात त्यात. मेंदू ठरवतो की तुम्ही आयुष्यात कोण होणार आहे, तुम्ही अपयशी होणार आहे का यशस्वी होणार आहे, तुमचा उत्कर्ष होणार आहे का तुमची अधोगती होणार आहे, हे मेंदू ठरवतो. असा मेंदू आपण सहज काहीही भरून घेतो त्या मेंदूत. हे आपण आता टाळलं पाहिजे. आणि तुमच्या मेंदूत भरण्यासाठी आमच्या सिनेमा क्षेत्रातून भरभरून कचरा येतोय, खूप कचरा येतोय, अजून येतोय. पण तुमची मेंदू त्यांना तुमच्या मेंदूवर कब्जा मिळवायचा आहे. त्यामुळे आमच्या क्षेत्रापासून खूप सावध राहा. आमच्या क्षेत्रातून जे महामानवांचे सिनेमे येत आहेत प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत सावध राहा. लगेच असं उत्स्फूर्तपणे ते पिक्चर बघायला जायचं असे काय नाही, त्यासाठी काय बाहेर खलबत झाली असती तुम्हाला माहिती नाही, काय होत असतं त्याच्या मागे. उगाच नाही हो, एका गोष्टीसाठी फक्त धमकी येते इंद्रजित सावंत सरांना, का तर तो प्लॅन फसायला लागतो ना सगळा. छावाच्या निमित्तानं जो काय प्लॅन केलेला असतो सगळा, तो प्लॅन फसतो. छावाचं रिलीज का लांबत गेलो तो वर्ष वर्षभर, योग्य वेळ बघून रिलीज केला गेला होता. त्यानंतर एक प्लॅन होता, एका माणसामुळे प्लॅन फसला. म्हणून तर अभिमानानं म्हणतोय आपण बहुजन नायक. आमच्या क्षेत्रापासून सावध राहा. मी काय भोगलंय ते माझं मला माहिती आहे, माझ्या घरच्यांनी काय भोगलंय सोसलंय ते माझं मला माहिती आहे. सावंत सरांना पण धमक्या येतात, ते म्हणाले तसं रेकॉर्ड, मी रेकॉर्डच करत नाही फोन, काय द्यायच्या ते धमक्या द्या, कारण मी रेकॉर्ड केल्या की तर माझ्या शिव्या पण ऐकाव्या लागतील लोकांना, त्या मी बिंदास देऊ शकतो. आणि खूप माझ्या करिअरवर पण घाव घालायचा प्रयत्न केलाय, खूप काही नुकसान केलंय माझं पण. मी पण जर ठरवलं असतं की चला आता आपण मिळेल ते सिनेमे करायचे, आणि तर एवढा मी बरा ऍक्टर आहे की खूप चांगलं काम आता करत राहिलो असतो आणि या लोकांच्या वळचणीला शेपूट घालून, या लोकांची मान मोडून या लोकांच्या वळचणीला राहिलो असतो. पण मला माहिती आहे की माझ्या महामानवांच्या विचारांची ती गद्दारी असते आणि ती गद्दारी करून मला यश नाही मिळवायचं. तिकडे आमचे किती म्हणजे अवॉर्ड फंक्शनमध्ये झगमगीत असे लाईट्स असतात, पण तुम्ही जे अवॉर्ड फंक्शन टीव्हीवर बघता ना, की अवॉर्ड घ्यायला एक नट येतो, त्याला पण मॅनेज करून अवॉर्ड दिलेलं असतं, आणि ज्या टाळ्या ऐकू येतात त्या खोट्या असतात, त्या खऱ्या टाळ्या माझ्यासाठी येत आहेत. त्या अवॉर्ड फंक्शनपेक्षा कितीतरी मोलाचं आहे हे मला, कितीतरी मोलाचं आहे. म्हणजे त्यांचं ते बोलतात, कौतुक करतात, त्यात सुद्धा विष असतं. त्याच्यापेक्षा तुमच्या कौतुकात किती निर्मळपणा आहे. एवढा मोठा माणूस इतिहास सांगतो की माझं नाव घेऊन माझ्याविषयी जेव्हा बोलतो की आमचा किरण आशेचा किरण आहे, छान वाटतं ना की हे खरं कौतुक आहे. मला कुठल्याही अवॉर्डपेक्षा मोठं आहे. त्या तिकडून जे काय माझ्याकडून मिस झालं असेल त्याची भरपाई 1000 पटीने इकडून मला मिळते.
आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मान खाली घालायला लागेल असं एकही कृत्य माझ्या हातनं होणार नाही, ही मी तुम्हाला खात्री देतो. पण खूप जण या विचारातून तिकडे जाऊन गेलेले आहेत वळचणीला, आत्ता सुद्धा आहेत, खूप जण आहेत की पूर्णपणे त्या वळचणीला गेलेले आहेत, कारण त्याशिवाय करिअरच होऊ शकत नाही. मी बघतो ना कसं होत नाही ते. हा, आमचं आत्ताच एक घोषणा करतो, मी एक एकपात्री नाटक करतोय छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकावर, जे इंद्रजित सावंत सर लिहिणार आहेत, आणि त्यातून तथ्यांसहित शिवराज्याभिषेकाचं वर्णन तुम्हाला ऐकायला मिळेल मनोरंजक पद्धतीनं, खूप छान पद्धतीनं. तर कलाकार हा कायम, कलाकार हा पहिल्यांदा कलाकार त्याच्या पाठीचा कणा ताठ असावा, काळजात गोरगरिबांविषयी करुणा असावी, नजरेत सत्याची धार असावी, तरच तो कलाकार. मी निळूभाऊ फुले, सदाशिव अमरापूरकर यांचा आदर्श घेतलाय. कलाकाराविषयी एक शेर मी कायम ऐकवतो, जो मी अंगी बांधलाय म्हणून मला तुम्ही एवढा इथं मान देताय हे मला माहिती.